मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. पात्र महिलांच्या थेट बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात येत असते. याच लाडकी बहीण योजनेवरून विविध चर्चा सुरू असतात. विरोधक ही योजना बंद होणार असल्याचं बोलत आहेत, तर दुसरीकडे सरकारकडून योजनेच्या निकषावर बोट ठेवत महिलांना अपात्र करण्यात येत आहे. यातच आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसताही काही महिला योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं. त्यानंतर सरकारकडून महिलांच्या अर्जांची छाननी करून पडताळणी सुरू करण्यात आली. या योजनेच्या निकषात बसणाऱ्या न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यास सुरुवात झाली. त्याच दरम्यान काही सरकारी महिला सुद्धा योजनेचा लाभ घेत असल्याचं उघड झालं. असल्याची माहिती उघड झाल्यानंतर आता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करत अधिक माहिती दिली होती की, लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारणा सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे.
सरकारी महिला कर्मचारी योजनेचा लाभ घेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत डी डी ही ही प्रक्रिया अबल अंमलबजावणीत ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास दोन लाख अर्जांची केल्यानंतर त्यात सुमारे बावीसशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर आता राज्याच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित झाल्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी यावर लेखी उत्तर दिलं आहे.
राज्यातील सरकारी कर्मचारी असलेल्या दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांचा लाभ बंद करण्यात आला आहे. म्हणजेच आता सरकारी कर्मचारी असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता यापुढे योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक रुपयाही या महिलांना मिळणार नाही. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.